हॅलो फ्रेंड्स, आज आपण करायची आहे कच्च्या कैऱ्यांची चटणी. तर ही चटणी तुम्ही पराठ्यासंग, चपातीसंग किंवा जेवणासंग तोंडी लावायला किंवा मग ढोकळ्यासंग कशासंगही खाऊ शकता. तर चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर आपण कैऱ्यांच्या साल काढून घ्यायच्यात. कैऱ्यांची साल काढूनच आपण ही चटणी करायची, नाहीतर मग थोडीशी कडवट लागते. सालीमध्ये थोडासा कडवटपणा असतो, म्हणून मग आपल्याला साल काढूनच चटणीची तयारी करायची आहे. तर ह्याप्रमाणे कैरीची मी साल काढून घेतलेली आहे. आता सगळ्याच कैऱ्यांची मी साल ह्याप्रमाणे काढून घेणार आहे. तर कैऱ्यांची साल काढून झाल्यानंतर सगळ्या कैऱ्यांना आपण बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर कैऱ्यांना अगोदर मधून दोन तुकडे करायचे आणि कैरीमध्ये जी कोय असती ती कोय आपल्याला काढून घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे दोन्ही फाडांमधनं कोय काढून घ्यायची. तर ह्याचप्रमाणे सगळ्याच कैऱ्यांची मी कोय काढून घेणार आहे. आता कोय काढून झाल्यानंतर कैऱ्यांचे तुकडे करून घ्यायचे. तर ह्याप्रमाणे असे छोटे तुकडे करून घ्यायचेत. सगळ्याच कैऱ्यांचे मी ह्याप्रमाणे छान तुकडे करून घेतलेले आहेत. आता कैऱ्यांमध्ये आपण दुसरे जिन्नस टाकून घेऊया. तर कैरीमध्ये आपल्याला एक हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरव्या मिरचीचे पण आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे. तर ही थोडीशी तिखट मिरची आहे म्हणून मी एकच मिरची घातली आहे. तुम्ही मोळ्या असल्या तर दोन किंवा तीन घालू शकता. पाच सहा लसणीच्या पाकळ्या टाकायच्यात. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर सगळ्यात अगोदर आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता मीठ घालून झालं, ह्याच्यामध्ये आता अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिऱ्याचा स्वाद खूप छान येतो. थोडंसं आपल्याला संचळ घालायचं आहे. तर इथे पाव चमचा मी संचळ घातलेला आहे. दोन चमचे ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. पुदिन्याचे पानं घालायचे आहेत. फ्रेश पुदिना असेल तरी तुम्ही घालू शकता, माझ्या इथे नाही आहे म्हणून मी सुकवलेला पुदिना घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चार ते पाच चमचे पाणी घालून आप आता ह्या कैरीच्या चटणीला आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. तर आता आपली चटणी वाटून तयार झालेली आहे. ह्याप्रमाणे मी चटणी वाटून घेतलेली आहे. चटपटीत आंब्याची चटणी किती छान दिसतीये. ही चटणी खायला तर खूपच छान लागते. चटणीला तुम्ही चपाती, पराठा किंवा ढोकळा नाहीतर मग जेवणात अशी तोंडी लावायला खाल्ली तरी खूपच छान लागते. चटणीला आता आपण एका वाटीमध्ये काढून घेतोय. तर मिक्सरमधनं सगळी चटणी व्यवस्थित वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझी ही चटपटीत कच्ची कैरीची चटणी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.